महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान आणि नागरी दलितेतर वस्ती सुधारणा योजनेअंतर्गत महापालिकेला मंजूर विकास कामांच्या निविदा स्वतंत्रपणे काढाव्यात, अशी मागणी आयुक्त पल्लवी पाटील यांच्याकडे माजी उपनगराध्यक्ष प्रकाश मोरबाळे, माजी नगरसेवक सागर चाळके आणि शशांक बावस्कर यांनी निवेदनाद्वारे केली आहे. महापालिकेने एकूण 75 विकास कामांसाठी अंदाजे 6 कोटी 91 लाख रुपयांच्या निविदा प्रसिद्ध केल्या आहेत. मात्र सर्व कामांची एकत्रित निविदा काढल्यामुळे लहान मक्तेदारांना संधी मिळणार नाही आणि मोठ्या मक्तेदारांचे वर्चस्व राहील, अशी चिंता व्यक्त करण्यात आली आहे. शहरातील विकास कामामध्ये स्थानिक मक्तेदारांना संधी दिल्यास रोजगार निर्मिती होईल आणि कामांची गुणवत्ता सुधारेल. यापूर्वी 107 कोटींच्या रस्ते विकास प्रकल्पात बाहेरच्या मक्तेदारांना संधी देण्यात आली होती, पण अपेक्षित दर्जा राखला गेला नाही. त्यामुळे यावेळी स्थानिक मक्तेदारांना प्राधान्य द्यावे, अशी मागणी केली जात आहे. महापालिकेच्या या धोरणामुळे छोट्या मक्तेदारांना मोठा फटका बसणार असून निविदा प्रक्रिया तातडीने सुधारावी, असे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. एकत्रित निविदा पद्धत रद्द करून स्वतंत्र निविदा काढाव्यात आणि जाचक अटी शिथिल कराव्यात, अशी मागणी करण्यात आली आहे.